या स्तोत्राचा पाठ दररोज अगर विशेषतः दर सोमवारी करता. पाठ चालू असता शक्यतो खंड पडू देऊ नये. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन हे शिवभजनी परायणा. सदाशिव लीलामृत श्रवण अर्चन सदाशिवाचे सूत म्हणे शौनकादिका प्रती जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती त्याच्या पुण्यास नाही मिती तीर्जगती तेची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण त्यासी वंदती शुक्रादी सुग्रण तो शंकराची त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु. अथवा षोडश दंडी जाण बांधावे रुद्राक्ष सुलक्षण शिखे माझे एक बांधवा पूर्ण शिव स्वरूपी म्हणून या त्यावरून करता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान असो. द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधीचे आदरे. कंठी बांधावे 32 मस्तका भोवते 24 सहा सहा करणे पुण्य विशेष बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावे गळा एकमुखी रुद्राक्ष हा गळा भुजदा भाग्य विशेष पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक सकळ मंत्र सुफळ देख रुद्राक्ष जप नित्य करिता नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परम पावन इतिहास ऐका ये विषयी. काश्मीर देशीचा नृप पावन नामाभिधान भद्रसेन विवेक संपन्न प्रधान परमचतुर पंडित प्रजादायाद भूसुर धन्य म्हणती तोची राजेश्वर लांछन घेई न्याय करी साचार अमात्य तोर तोची पय सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी पूर्वदत्ते ऐसे लाजीजे कामिनी सूत सभाग्य विद्वान गुरु विशेष सुकृते पाविजे गुरु कृपावंत सर्वज्ञ तोर शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार भक्त क्षमाशील शास्त्रज्ञ सुरसपार विशेष सुकृते लाहिजे श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान साक्षेपी उदार पूर्ण काय आरोग्य सुंदर कुलीन पूर्व सुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान बहुत करता अनुष्ठान दोघांस झाले नंदन शिवभक्त उपजताची राजपुत्र नाम सुधर्म प्रधानात्मज तारक नाम दोघे शिवभक्त निस्सीम सावधान शिवध्यानी बाळे होईने सदा प्रेमळ अनुराग चित्ती वैरागशील लौकिक संगे ध्रुव अमंगळ त्याची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमार लेवविती वस्त्रे अलंकार गज मुक्तमाळा मनोहर नाना प्रकारे लेवविती तव ते बाळ दोघे जण सर्वालंकार उपाधी टाकून करती रुद्राक्ष धारण भस्म चर्चिते सर्वांगी आवडे सर्वदा एकांत श्रवण करता शिवलीलामृत बोलते शिवनामावळी नित्य पाहणे शिवपूजा सर्वदा आश्चर्य करती राव प्रधान यासिका नावडे वस्त्रभूषण करती रुद्राक्ष भस्म धारण सदा स्मरण शिवाचे विभूती पुसोनिया रुद्राक्ष काढीती मागुती वस्त्रे भूषण देवती ते सवेचे ब्राह्मणासे अर्पिती घेती मागुती शिवदीक्षा शिक्षा करिता बहुत परिते न सांडिते आपले व्रत राव प्रधान चिंताग्रस्त म्हणते करावे काय आता. तो उगवला सुकृत मित्र घरासी आला पराशर सवे वेष्टित ऋषी भार अपार सूर्य तेजस्वी जो कृष्ण द्वैपायनाचा जनिता त्रिकाळ ज्ञानी प्रतिसृष्टी करता जो वशिष्ठाचा नातू तत्वता राक्षस सत्र जेने केले जेवी मनुष्य वागते अपार तैसेची पूर्वी होते रजनीचर ते पैत्र कैवारे समग्र जाळिले सत्र करुणिया जनमे जय सर्प सत्र केले ते आस्तिक म्हणजे राहिले पराशरासी पुसले पुलिसीने प्रार्थिले मग वाचले रावणाधिक विरंची दटावून क्षण मात्र प्रतिसृष्टी केली विश्वामित्र तेवी मित्र कैवारे पराशरे वादी जर्जरपे केले ही सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथ या लागी ध्वनितार्थ बोलिलो आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर ज्याचा नातू होय शुक्र योगींद्र तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धारी घरा आला जाणून या राव प्रधान सामोर धावती साष्टांग नमुने घरासे आणि ती षोडशोपचारे पूजिती भावचित्ती विशेष समस्त्र वस्त्रे भूषण देऊन राव म्हणवी कर जोडून म्हणे दोघे कुमार रात्रंदिन ध्यान करती शिवाचे. नावडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदा भर वैराग्यशील अनुमात्र भाषण न करती कोणासी. इंद्रिय भोगावरी नाही भर नावडे राजविलास अनुमात्र गज वाजी आणि समग्र आरूढावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करती आम्हासी गूढ पडिले चित्ती. मग ते दोघे कुमार आणून गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीसी जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी तेजस्वी उपमा तयांसी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसुत म्हणे हे का झाले शिवभक्त याची पूर्वकथा समस्त ऐक तुझ सांगतो. पूर्वी हे काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदीग्राम तेथील वारांगणा मनोरम महानंदा नाम तियेचे. त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वी माई निसीम स्वरूप विविधा ललिताकृती पाहून कंदर्प तन्मय होऊन नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र तैसे तिजवरी विराजे छत्र रत्नखचित याने अपार भाग्यापार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामरे जीवरी यदा यदा आढळत मणिमय पादुका रत्नखचित चरणी जिच्या सर्वदा विचित्र वसने दिव्य सुवास हिरण्यमय रत्नपटक राजस चंद्र रश्मी सम प्रकाश शय्या जिची अभिनव दिव्याभरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित गोमहिषी खिल्लारी भवत वाजी घरी बहुहस दासदासी अपार घरी माता सभाग्य सहोदर जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळा जिच्या नृत्याचे कौशल्य देखून सकळ सत्य डोलविती मान तिचा भोग काम इच्छून भूप सभाग्य येती घरा वेश्या असून पतिव्रता नेमिला जो पुरुष तत्वता त्यासा दिवस न सरता इंद्रासही वश नसे. ब्रह्मशिव भक्त विख्यात दानशील उदार बहुत सोमवार प्रदोष व्रत शिवभक्त करी नेमेसी अन्नछत्र सदा चालवित नित्य लक्ष त्रिदळे शिव पूजित ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करी शिवासी. याचक म्हणी जे जे इच्छित ते ते महानंदा पुरवित कोटिलिंगी करावी त्या श्रावण मासे अत्यादरे. ऐक भद्रसेना सावधान कुकुट मर्कट पाळीले प्रती करून त्यांच्या गळ्यात रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके आपुले जे का नृत्यागार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर कुकुट मर्कट त्यासमोर तेथेची बांधी प्रतिमे करी शिवलीला पुराण श्रवण तेही ऐकती दोघे जण. सवेची महानंदा करी गायन नृत्य करी शिवापुढे महानंदा त्यासे सोडून नृत्य करवी कौतुके करून त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चरणी स्वहस्ते. एवं तिच्या संगती करून त्यासे घडितसे शिवभजन असो तिचे सत्व पाहावया लागून सदा शिव पातला. सौदागराचा वेश धरिला महानंदाच्या सदना आला त्याचे स्वरूप देखून ते आपला तन्मय झाले ते देवा पूजा करून स्वहस्ते की त्यास बसवले रत्नमंचकी तो प्रतिमोलाच्या हस्तके कंकण त्याच्या देखिले देखता गेली तन्मय होऊन म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण विश्वकर्मे निर्मिली जाण मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण एरी होऊन आनंद घन नेमत करी तयासी पृथ्वीचे हे मोल हे कंकण मीही 32 लक्षण पद्मिन 3 दिवस संपूर्ण दासी तुझे झाले मी. तयासी ते मानने सवेची त्याने दिव्यलिंग काढले सूर्यप्रभेहून आगळे तेज वर्णिले न जाय. लिंग देखून या ते वेळी महानंदा तन्मय झाली म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणून या वंदी लिंगाते म्हणे या लिंगाच्या प्रभेवरून कोटी कंकणे टाकावी ओवाळून. सौदागर म्हणे महानंदे लागून लिंग ठेवी जतन हे म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन तरी मी अग्निप्रवेश करीन महाकठीण व्रत माझे. एरीने आयुष्य म्हणून ठेवले नृत्यागारे नेऊन मग दोघे करते शयनरत्न खचित मंचकी तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाय सदाशिव भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्यांच्या आज्ञे करून नृत्यशाळेस लागला अग्नि जन धावू लागले चहूकडून एकची हाका झाली तीस सावध करी मतनारी म्हणे अग्नी लागला उठ लवकरी एरी एरी उठली घाबरी तव अग्निवाते चेतला तैसा माझी उडी घालून कंठपाश त्याचे काढून कुकुट मर्कट दिले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र मग शांत झाला सप्तकर यावरी पुसे सौदागर महानंद प्रती तेदवा माझे दिव्यलिंग आहे की जतन महानंद घाबरी ऐकून वक्षस्थळ घेत वळून म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागर बोली वचन यमाचा आजी दुसरा दिन मी आपुला देतो प्राणलिंगा कारण तुझवरी. मग त्रिचरण चेतविला आकाशपंथी जाती ज्वाला सौदागर सिद्ध झाला समीप आला कुंडाच्या अति लागविलो रंग तो भक्तजन भव भंग उडी घातली सवेग ओम नम शिवाय म्हणून. ऐसे देखता महानंदा बोलविले सर्व ब्रह्मवृंदा लुटविली सर्व संपदा कोश समविध सर्वही अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी प्रदान महानंदेने स्नान करून भस्मी अंगी चर्चिले रुद्राक्ष सर्वांगी लेऊन हृदयी चिंतले शिवध्यान हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचे तैसा प्रगटला कपाळ मौळी दशभुज पंचवदन चंद्रमौळी संकटी पाळी वक्ता ते माथा जटांचा भारत तृतीय नेत्री वैश्वानर शिरी जुळजुळ वाहे नीर अभयंकर महाजोगी चंद्रकळा तयाचे शिरी नीलकंठ खडकवा हरिभस्म चर्चिले शरीरी गज चर्म पांघुरला नैसालासे व्याघ्रांबर गळा मनुष्य मुंडाचे हार सर्वांगी वेष्टिले फणीवर दशभुजा मिरवित वरचे वर कुंडक झेलित तेवी दहा भुजा बसरून अकस्मात महानंदेसे झेलून धरित हृदय कमळी परमात्मा म्हणे झालो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान ती म्हणे हे नगर उद्धारून विमानी बैसवी दयाळा. माता बंधू समवेत महानंदा विमानी बसत दिव्य रूप पावानी त्वरित नगरा समवेत चालली. पावली सकळी शिवपती जेथे नाही अधिव्याधी क्षुधा तृषा विरहित त्रिशुद्धी भेदबुद्धी कैची तेथे नाही कामक्रोध द्वंद्व दुःख मदमत्सर नाही निशंक जेथीचे गोड उदक अमृताहुनी कोटी गुणे जेथे सरुतरुचे वणे आपारे सरुवीची बहुत खिल्लारे चिंतामणीची धवलागारे भक्ता कारणे निर्मिली जेथे वसनता बोलते शिवदास ते ते प्राप्त होय त्यास शिवपदा सर्वदा अविनाश महानंदा तेथे पावली. ही कथा परमसुरस पराशर सांगे भद्रसेनस म्हणे हे कुमार दोघे निशेष कुकुट मर्कट पूर्वीचे कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चून त्याची पूर्व पुण्य करून सुधर्म तारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष 32 लक्षणी 16 शिवभजनी लाभतील बहुतास उद्धारतील तुम्हा ते. अमात्यासहित भद्रसेन गुरुसी घाली लोटांगण म्हणे हितकुये मी धन्य सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलत पुरती हे राज्य किती वर्ष करते आयुष्य प्रमाण किती यथा सांगा यथार्थ गुरुवर्या बहुत करिता नवस एवढासी पुत्र आम्हासा परमप्रियकर राजस प्राणाहून आवडे बहु. तुमच्या आगमने करून स्वामी मज समाधान तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मस्त तोता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख परी तुम्हासी ऐकता वाटेल दुःख हे सभा सकळीक दुःखागरणी पडेल पे प्रत्यय सदृश बोलावे वचन ना तरी अंगासी येते मूर्खपण तुम्हा वाटेल विषाहुनी विशेष कठीण ती गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न करावा अनुमान तरी तुझ्या पुत्राशी 12 वर्ष पूर्ण झाली असती जाणपा आज पाचने सातवे दिवशी मृत्यू पाविले. या समयासी राव ऐकता धरणीस मूर्छा येऊन पडेला. अमात्यासहित त्या स्थानी दुःखाग्नी गेले आहो अंतपुरी सकळ कामिनी आकांत करिता आक्रोश करून या हाहाकार वक्षस्थल पिटी नृपवर. मग रायासी पराशर सावध करून गोष्टी सांगे नृपश्रेष्ठा न सोडी धीरे ऐक ऐक सांगतो विचार. जय पंचभूते नव्हते समग्र शशी मित्र नव्हते ते नव्हता मायामय विकार केवळ ब्रह्ममय साचार. तेथे झाले स्फुरण जागर अहं ब्रह्म म्हणून या ते ध्वनी माया सत्य तेथून या झाले महातत्व. मग त्रिविध अहंकार होते शिव इच्छे करून या सत्वांश निर्मिला पीतवसन राजांश सृष्टी करता दुर्हीन तमांश रुद्र परिपूर्ण सर्ग स्थित्यंत करविता विधीसी म्हणे सृष्टी रची पूर्ण एरू म्हणे मज नाही ज्ञान. मग शिव तया लागून चारी वेदे उपदेशिले. चहु वेदांचे सारे पूर्ण तो हा रुद्राध्याय परम पावन त्याहून विशेष भुवनत्रयी असेना. बहुत करी हा जतन त्याहून अनेक थोर नाही साधन हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून श्री शंकर स्वयं बोले. जे रुद्राध्याय ऐकती पडती त्यांच्या दर्शने जीव उद्धारती. मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगी रुद्राध्याय हा. मग सांप्रदाय ऋषीपासून भूतली आला अध्याय जाण. थोर जप तप ज्ञान त्याहून अन्य नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याचे दर्शने तीर्थे पावन स्वर्गीचे देवदर्शन त्याचे घेऊ इच्छिती. जप तप शिवार्चन याहुनी थोर नाही जाण. रुद्रमहिमा अगाध पूर्ण कितीही म्हणून वर्णावा. रुद्रमहिमा वाढला फार ओस पडिले भानुपुत्र नगर पाश सोडून यम किंकर तेथे हिंडू लागले. मग यमे विधी लागी पुसून अभिकृत्या गिरविली दारुण. तिने कुतर्कवादी भेदी लक्षण त्याच्या हृदयी संचरली. त्यासी मत्सर वाढविला विशेष वाटे करावा शिवद्वेष तेने ते जाऊन यमपुरीस महानरकी पडले सदा. यम सांगे दूताप्रती शिवद्वेषी जे पापमती ते अल्पायुष्य होती नाना रीती जाचणी करा. शिवथोर विष्णुलान हरी विशेष हरिगौण ऐसे म्हणती ते त्या लागून आणून नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे यासी कुंभी पाकी घालावे त्यासी. रुद्रानुष्ठानाने आयुष्याची वृद्धी होय निर्धारे. याकरिता भद्रसेन अवधारी आयुत रुद्रावर्तने करी. शिवावरी अभिषेक धार धरी मृत्युदुरी होय साचा. अथवा शतघट स्थापुनी दिव्य वृक्षांचा पल्लव आणून रुद्र उदक अभिमंत्रून अभिषिंचन मुद्रा करी. नित्य 10 सहस्र आवर्तने पूर्ण क्षोणी पाळा करी सप्त दिन राय धरिला दृढ चरण सद्गद होऊन बोलत. सकळ ऋषी रत्न मंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक काळ मृत्यू भय शोक गुरु रक्ष त्यापासून तरी त्वा आचार्य तव करावे पूर्ण तुझ सवे ते जे आहेत ब्राह्मण. आणित सांगसे ते बोलावून आताची आणित आरंभी. मग सहस्त्र विप्र बोलावून त्यासी रुद्रानुष्ठानाने भक्तिपूर्ण न्यासध्यान युक्त पडून गुरु पासून जे आले. परदारा आणि परधन जास मनाहून तिचे पूर्ण विरक्त सुशील गेलिया प्राण दुष्ट प्रतिग्रह न घेती. जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्य चालू न देती मित्ररथ किंवा साक्षात उमानाथ पुढे आणून उभा करती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासपीठा घेऊन सहस्त्र घट मांडून अभिमंत्रणी स्थापिले. सोनी भरले पूर्ण त्या ताम्र पल्लव घालून रुद्र घोष ब्राह्मण अनुष्ठान दीप मांडिले. शास्त्र संख्य झाले दिवस सातवे दिवशी मध्यान्ही आला चंडांश मृग समय येता धरणीस बाळ मूर्छित पडियाला. ऐका मुहूर्त निचेष्टित चलन वलन राहिले समस्त. समस्त परम घाबरला नृपनाथ गुरु देता नाभिकार रुद्रोदक संपूर्ण सावध केला राजनंदन त्यासी पुस्ती वर्तमान वर्तले त्याची सांगत. एक काळ पुरुष भयानक थोर उद्ध्वज जटा कपाळी शेंदूर विक्राळ दाढा भयंकर नेत्र खदिरासारखे तो मज घेऊन जात असता चौघे पुरुष धावून आले तत्वता पंचवदन दशपुरुष त्याशी साम्यता कमळ भवानी दुजी नसे. ते ते जे कैसे जैसे गभस्ती दिगंतम सहारिती भस्म अंगी व्याघ्रांबर दिसती दशा हस्ती आयुधे. ते महाराज येऊन मज सोडविले तोडून बंधन या काळ पुरुषासी धरून करीत ताडन केले ते. ऐसे पुत्रमुखी विचार ऐकता उत्तर भद्रसन करी जय जयकार. ब्राह्मणासी घाली नमस्कार. आनंद नेत्री आले अंगी रोमांच दाटले. मग विप्र चरणी गडबडा लोळे शिव नाम गरजत ते वेळे. देव सुमने वर्षती अनेक वाद्यांचे गजर डंका गरजे अवख्यात थोर मुखद्वयाचे महासुस्वर मृदंग वाद्य गरजती. अनेक वाद्याचे गजर शिवलीला गाती अपार शृंगे रंगे कहाळ थोर.
सनया आकार वाजती चंद्र नणा धडकती भेरी नादन माये नमोदरी असो भद्रसेन यावरी विधी युक्त होम करीत असे. शरीरसान्य शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्र देत अमौलिक वस्तू अद्भुत आणून अर्पी ब्राह्मणासी. दक्षिणे लागी भांडारे मुक्त केले राजेंद्रे म्हणे आवडे तितुके भरा एक सरे मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त पुढे पुढे हेची ऐकली मात धनभार झाला बहुत म्हणून या सांडिती ठाई ठाई. ब्राह्मण देती वृक्षा मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझ्या सुता ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येते सुगंध वणी की काशी क्षेत्रावरी राम अर्चिजे की निर्देवासे सापडे चिंतामणी की क्षुदिता पुढे क्षीराब्धी ये धावणी तैसे नंदन एक क्षणी नारद मुनी पातला. वाल्मिकी सत्यवती नंदना उत्तानपादी कयाधु हृदय रत्न शिष्य जे ज्याचे त्रिभुवनी जाणवंदे जे का सर्वात जो चतुष्षष्टी कला प्रवीण निर्मळ चतुर्दश विद्या करतला मळ ज्याचे स्वरूपा पाहता केवळ नारायण दुसरा की हे कमल भवांडा मोडून स्वप्न सृष्टी करणार मागून तेनी अन्याय विलोकिता नयनी दंडे ताडील शक्रादिका तो नारद देखून तेची क्षणी खंड कुंडातून मूर्तिमंत निघावणी पुढे उभे उभे ठाकले देखता पराशराने सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन धावणे धरती चरण ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्यगंध दिव्य सुमनी षोडोपचारे पूजिला नारद मुनी. राव उभा ठाकी कर जोडीने म्हणे स्वामी अतींद्रिय दृष्टा तू त्रिभुवनी गमन प्रिय सर्व काही देखिले की सांग अपूर्व. नारद म्हणे मार्गे येता शिवदूत चौघे निघाले. दशभूष पंचवदन तिन्ही मृत्यू नेला बांधून तुझ्या पुत्राचे चुकविले मरण रुद्रानुष्ठानाने धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिव वीरभद्र मुख्य पाठविला. मजा देखता मृत्यूसी पुसू लागला शिवसुत ऐका दे तू कोणाच्या आज्ञे करुणी आणित होतासी भद्रसेन नंदन त्यासी 10 सहस्र वर्ष पूर्ण आयुष्य असे निश्चय तो सार्वभौम होईल तत्वता रुद्र महिमा तुझ ठाऊक असता शिवमर्यादा उल्लंघुनी तत्वता कैसा आणित होतासी. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिले वाचून तो 12 वर्षे मृत्यू चिन्ह गंडांतर थोर होते ते महापुण्य निरसून सहज 10 सहस्र वर्ष करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वपराधे कष्टी भाऊ. मग उभा ठाकून कृतांत कर जोडून स्तवन करीत हे अपराधव हिमनग जामात अपराध न कळता घडिला हा ऐसे नारदे सांगता ते क्षणी राये पायावरी घातली लोळणे अनेक सहस्र रुद्र करून महोत्सव करीत असे. शतरुद्र करिता निशेष शतायुषी होय पुरुष हा अध्याय पडता निर्दोष तो शिवरूप याची देही तो येथेची झाला मुक्त त्याच्या तीर्थ धरती तरली बहुत असो यावरी ब्रह्मसूत अंतर्धान पावला. आनंदमय शक्ती नंदन रायसे शतबुद्ध धन घे देऊन तोषविला गुरु संपूर्ण ऋषी सहित जाता झाला. हे भद्रसेना आख्यान जे पडती त्यासी होय आयुष्य संतती त्यासी काळ न बाधे अंती वंदुनी आणि ती शिवपदा. दशशत कपिला दान ऐकता पडता घडे पुण्य तेले असे असेल अभक्ष्य भक्षण सुरापान ब्रह्महत्या एवं महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करता हा अध्याय त्रिकाळ वाचिता गंडांतरे दूर होती. यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष आयुष्यहीन लोकास अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्म पुत्रासी राज्य देऊन युवराज्य तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधाना समवेत राव जाणा जाता झाला तपोवना शिव अनुष्ठान रुद्र ध्यान करता महारुद्र तोषला. विमानी बैसून त्वरित राव प्रधान नेले मिरवित विधिलोकी वैकुंठे वास बहुत स्वेच्छा करून राहिले. शेवटी शिवपदासी पाहून राहिले शिवरूप होऊन. हा 11वा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्राचे अध्याय करता श्रवण एकादश रुद्रा समाधान की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फळ देणार.
मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यासी न बाधी ग्रह पीडा विघ्न पिशाच बाधा रोग दारुण न बाधित सर्व ठाई. येथे जो मानिल विश्वास तो होईल अल्पायुषी तामस हे निंदी तो चांडाळ निशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यासी प्रसवण्य वांज झाली माता त्याची संगती न धरावी तत्वता त्यासी संभाषण करता महापातक जाणीजे. ते आपल्या घरासी न आणावे आपण त्यांच्या सदनासी न जावे ते त्या जावे जीव व्हावे. जेवी सुशील हिंसक ग्रह जो प्रत्यक्ष भक्ती तो विष जे मूर्ख बैसती त्याच्या पंक्तीस त्यासी मृत्यू आला हा गोष्टीस संदेह काही असेना. असो सर्व भावे दिशित अखंड पाहावे हे शिवलीलामृत न हे न घडे जरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करता अनुष्ठान त्यास नित्य रुद्र केल्याचे पुण्य घरी त्याच्या अनुदिन ब्रह्मानंद प्रगटेल. अपर्णार्ध्याब्ज मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद जो जो जगदानंद मूळ कंद अभंग न कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड एकादशाध्याय गोड हा. श्री साम सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु.